मुख्यमंत्र्यांच्या हस्ते पंचावन्न हजार पाचशे पंचावन्न वह्यांचे अनावरण. सीएम रिलीफ फंडला आमदार देवेंद्र कोठेकडून पाच लाख पंचावन्न हजार पाचशे पंचावन्न रुपयांची मदत. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा बावीस जुलै रोजी वाढदिवस असून या निमित्ताने मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षाला देणगी देऊन मदत करावी असे आवाहन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केले आहे. या आवाहनाला तात्काळ प्रतिसाद देत सोलापूर शहरमध्येचे आमदार देवेंद्र कोठे पंचावन्न हजार पाचशे पंचावन्न रुपयांचा धनादेश मुख्यमंत्री सहायता निधीला देत आहेत. आमदार देवेंद्र कोठे यांनी गतवर्षी देवेंद्र फडणवीस यांच्या चोपन्नाव्या वाढदिवसाचे औचित्य साधून सोलापूर शहरातल्या गोरगरीब गरजू विद्यार्थ्यांना चोपन्न हजार वह्यांचे वाटप केले होते. यंदा पंचावन्नाव्या वाढदिवसाचे औचित्य साधून पंचावन्न हजार पाचशे पंचावन्न वह्या वाटप करण्याचे नियोजन केले असून या वह्यांचे अनावरण दस्तूर खुद्द मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते करण्यात आले. या अनावरण प्रसंगी आमदार देवेंद्र कोठे यांच्यासह सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे, अक्कलकोटचे आमदार सचिन कल्याण शेट्टी, पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाचे आमदार समाधान आवताडे उपस्थित होते. मुख्यमंत्र्यांच्या आवाहनाला प्रतिसाद देत वैयक्तिक पाच लाख पंचावन्न हजार पाचशे पंचावन्न रुपयाचा धनादेश मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता कक्षाचे प्रमुख रामेश्वर नाईक यांच्याकडे सुपूर्द करणार असल्याचे पत्र देवेंद्र कोठे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना दिले.